नमस्कार. आता आपण जिओजेब्राच्या सहाय्याने आयतालेख कसा काढतात आणि वारंवारता बहुभुज कसा काढतात ते आपल्या प्रात्यक्षिक नंबर बारामधनं पाहणार आहोत. प्रथमतः आपण जिओजेब्राच्या आयकॉनवरती डबल क्लिक करा. डबल क्लिक केल्यानंतर ही जिओजेब्राची विंडो आपल्यासमोर ओपन होईल. त्यानंतर आपण त्याचा ॲक्सिस व्ह्यू घ्यावा आणि इनपुट बारमध्ये हिस्टोग्राम असं टाईप करावे. त्यानंतर एक चौकोनी कंस, त्यानंतर महिरपी कंसामध्ये दिलेली रेंज पंधरा कॉमा वीस कॉमा प्रत्येक आकड्यानंतर स्वल्पविराम द्यावा. रेंज पूर्ण झाल्यानंतर महिरपी कंस पूर्ण करून परत स्वल्पविराम द्यावा. त्यानंतर पुढचा पुढं महिरपी कंसामध्ये इतर दिलेले आकडे द्यावेत आणि महिरपी कंस पूर्ण करून चौकोन कंस पूर्ण करून कर्सर बाहेर घ्यावा आणि एंटर दाबावा. एंटर दाबल्यानंतर आपल्या स्क्रीनवरती अशा पद्धतीनं हा आयतालेख आपल्यासमोर येतो. हा आयतालेख याचे मिड पॉईंट करण्यासाठी आपण आयतालेखाचे असे बिंदू कडे जे त्यावरती क्लिक करा, त्यांचा सेंटर मिळून जाईल. बहुभुज काढण्यासाठी आपल्याला हे अतिशय महत्त्वाचं आहे. त्यानंतर आपण सेगमेंट बिटवीन टू पॉईंट्स हा ऑप्शन निवडावा आणि हे आपल्या आयतालेखाचे जे मध्य आहेत ते मध्य जोडून घ्यावेत. आपला बहुभुज तयार होईल. अशा रीतीनं जिओजेब्राच्या सहाय्यानं आपण दिलेल्या सारणीवरती प्रक्रिया करून आयतालेख व वारंवारता बहुभुज काढू शकतो. ओके, धन्यवाद.